नमस्कार बाबा.
नमस्कार.
कुठून आले आपण बाबा?
मी मूळचा श्रीगोंदा तालुका, नगर जिल्हा.
नगर.
पण ॲक्च्युली स्थायिक आहे nashikला.
nashik. त्रास होता तुम्हाला?
मला त्रास तुम्हाला सांगायचं, चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं.
उभं राहता येत नव्हतं.
आणि असं चालायचं म्हणलं तर काठीशिवाय चालता येत नाही. मी वाकर बी घेतलं होतं, पण वाकरने मला चालता येईना म्हणून.
आता काय वाटलं तुम्हाला उपचार केल्यानंतर?
उपचार केल्यानंतर तुम्हाला सांगायचं साहेब, मी तुमचा फार आभारी आहे. मला जे ॲक्च्युली मला काय म्हणजे मी इथं आलो आणि आल्यानंतर आता मी माघारी चाललो आहे. तर मला जवळजवळ 80-90% फरक आहे.
80-90% बरोबर. म्हणजे तुम्हाला कमरेचा सायटिकाचा ठणक असा?
हो हो.
सायटिका ठणक होता.
सायटिका सांगितलं, परत तुम्हाला तुमचं गुडघे बदलावं लागतील. म्हणलं ठीक आहे, गुडघे बदल.
अच्छा अच्छा, बरोबर. हे कंबर आपल्याला फक्त आपण कमरेचाच इलाज केला. आता कमरेला काय वाटतं आणि गुडघ्यांना काय वाटतंय?
म्हणजे गुडघे आता माझे असे मोकळे वाटतात.
मोकळं वाटतंय ना?
आणि कंबर म्हणजे तुम्हाला सांगायचं कंबर सुद्धा मोकळे वाटतात. आता 80% आराम.
80% आराम. ठीक आहे. उभं राहून चालून बघा ना आता कसं काय वाटतंय. पहिले काठी टेकी टेकीत आले होते तुम्ही.
हो का, मला येताच येत नव्हतं. हे बघ.
आता मोकळं वाटतंय ना?
हो.
धन्यवाद.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला, एक वेळ Ganpat Maval painrelief centerला अवश्य भेट द्या.